त्याच्यामध्ये त्यांनी तीन प्रस्ताव केले, म्हणजे आठ ऐंशी, दहा ऐंशी, पंच्याऐंशी शहाऐंशी. ह्याच्यामध्ये लोकांचे घरांचे, झाडांचे आणि ह्याचा पेमेंट त्यांनी शहाऐंशी ते एक एक्याण्णव या दरम्यान केला या तीनही प्रस्तावांचा. आणि प्रत्येकजण असं विचारी की बुवा पहिल्या प्रस्तावात माझी झाडं मिळांक नाही, माझ्या घराचा पेमेंट मिळांक नाही, तर ते म्हणाले नाही तुमच्या पुढच्या प्रस्तावात असं, तुमच्या पुढच्या प्रस्तावात हा. शेवटी ज्यावेळी पंच्याऐंशी शहाऐंशीचं त्यावेळी हे झालं, पेमेंट झाला एक्याण्णव ब्याण्णवमध्ये, त्यावेळी मग आम्ही परत अर्ज केले की बुवा आमच्या घरांचे काही जणांनी झाडा झाडांचे पैसे मिळांक ना, मग अर्ज केले आम्ही तिलारी प्रकल्प आणि भूसंपादन यांच्याकडे, बरोबर ना यशवंत?
बरोबर.
तर त्यांनी की ना ते ना नाही ते त्यांनी अर्ज आमच्यावर काय दाद देऊ नाही त्यांच्यानी, म्हणून एकोणी परत एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये तत्कालीन सरपंच शिव गोपाळ शिवाघाडी यांच्या नावावर अर्ज केला आम्ही आयुक्त. मग आयुक्तांनी त्याची सुनावणी लावली
गावठीचं बोलतात तर मराठीत बोलतात.
लावली आणि त्या सुनावणीमध्ये पुनर्वसनवाले आपले नाही भूसंपादन आणि हे तिलारी आणि आमका बोलवले त्यांच्यानी.
आणि सर्वे
तर ते सर्वे नंतर आणि त्यांनी सांगितलं की बुवा ह्यांचं काय म्हणणं आहे ना त्यांच्याप्रमाणे तुम्ही फेर संयुक्त मोजणी लावा म्हणून त्यांनी आदेश दिले. त्याप्रमाणे त्यांनी अठ्ठ्याण्णवमध्ये फेर संयुक्त मोजणी मध्ये भूसंपादन, वन विभाग, कृषी विभाग, भूमी अभिलेख आणि तिलारी प्रकल्प असे पाच ते सहा डिपार्टमेंटचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी ते सगळे आठ ते दहा दिवस त्याचा सर्वे केलं.
अठ्ठ्याण्णव प्रत्यक्ष सर्वे नंबरात जाऊन, प्रत्येक
प्रत्यक्षात प्रत्यक्षात
प्रत्येक सर्वे नंबरचा
सर्वे नंबरात जाऊन प्रत्यक्ष
जाऊन.
प्रत्येक मालकाची सही घेतली त्याच्यावर त्यांनी असं.
पाहणे.
तर त्याच्यामध्ये की नाही नंतर त्यांनी आम्ही परत तो प्रस्ताव तुम्ही पुढे सादर केलात की नाही, तर त्यांनी पुरवणी पण त्याची हे केली, संयुक्त मोजणीची पुरवणी पण त्यांनी तयार केलं की संयुक्त मोजणी पत्रक पुरवणी म्हणून तयार केले आणि त्यांनी आयुक्तांक पाठवले. आयुक्तांक पाठवल्यानंतर आयुक्तांना म्हणे शेरं घेतलं की बुवा ही झाडं त्यावेळी एक्याऐंशी मधले ही झाडं त्यावेळी साधारण त्यांचं वय तुमचं अठ्ठ्याण्णवमध्ये अठरा ते एकोणीस वर्ष वय असा मान त्यांनी त्याच्यावर ती नसल्यामुळे चौदा ते पंधरा वर्षाची झाडं आहेत म्हणून त्यांनी तो प्रस्ताव नामंजूर केलो असं. तर त्यांनी की नाही आम्ही आमचा आमचा म्हणणं असं आहे एवढं आहे की ब प्रस्ताव जर नामंजूर तुम्ही केला तर ब त्यावेळी ती झाडं घेतात का माने होती, कमी वयाची होती तर मग सगळ्या डिपार्टमेंटने तुम्ही सर्वे केलात तो, आणि मग आता प्रस्ताव मंजुरीच्या वेळी तुम्ही हे ऑडिट काढता म्हणजे बरोबर नाही ना, म्हणजे लोकांवर तो अन्याय झाला आहे असं. त्यानंतर हा प्रश्न तिलारी धरणग्रस्त समितीकडे होता, त्यांना ह्या मुद्दे मांडता आले नाही की काय नाही आले आम्हाला माहीत नाही. नंतर त्यांनी तो सानुग्रह अनुदान म्हणून एक प्रस्ताव केला. मला तुम्ही सांगा, लोकांची घरं राहिली, झाडं राहिली, मग सानुग्रहणाचा प्रश्न येतोच कुठं? त्यांचा हक्क आहे ते त्यांना मिळायला पाहिजे ना.
आणि पूर्वीच्या कर भरलेल्या पावत्या पण आहेत जुन्या, पूर्वीच्या अगोदरच्या जुन्या पावत्या आहेत, प्रत्यक्षात भरलेल्या पावत्या आहेत कर ग्रामपंचायतीच्या.
हो.
आम्ही आता पण दाखवू शकतो, अजून पण आहे.
आणि ते आम्ही विचारले. नंतर त्यांच्या आयुक्तांच्या पत्रामध्ये मला असं सापडलं की ह्याच्यामध्ये भूमी अभिलेखवाल्यांनी त्या झाडांचे वय कमी दाखवलेले आहे. म्हणून भूमी अभिलेखवाल्यांना मला विचारलं आहे आम्ही, तुम्ही हे वय कशाच्या आधारे कमी दाखवलं आहे? कारण ऐंशीमध्ये असं वातावरण होतं की कोण झाडांना पाणी घालत नव्हतं, खत घालत नव्हतं. त्यावेळेचं जे वातावरण होतं त्या वातावरणात ती झाडं वाढत होती. आजच्या स्थितीत कसं पाणी घालतात, खत घालतात आणि त्याची साफसफाई करतात, तर असं त्यावेळी काय होत नव्हतं. मग वय मर्यादा तुम्ही कशाला कशाच्या आधारावर ठरवली आणि लोकांना हे लोकांचं नुकसान तुम्ही करताय, असं त्यांना अर्ज दिलाय मी. नाहीतर तुम्ही उत्तर नाही दिलं तर सव्वीस तारीखला उपोषणाला बसणार आम्ही सगळे ग्रामस्थ. परत त्याच्यामध्ये घरांचं पण भूसंपादनवाल्यांना विचारलंय, घरांचं पण पेमेंट मिळायला पाहिजे. मी दहा बारा लोकांची घरांची पेमेंट मिळायची आहे, ती मिळाली नाही. ते काय म्हणतात ही नंतरची घरं आहेत. त्यावेळी ना ग्रामपंचायतच तिथं नव्हती, ग्रामपंचायत होती कोणागट्ट्याला.
हं.
मग लोकांना माहीत नाही घरं बा तिथं जाऊन नोंद घालायला पाहिजे, तिथले सदस्य पण कोण नव्हते. एक कोतवाल केव्हा तरी जायचा आणि
हां,
होय.
यायचा, त्यांना ते पण माहीत नाही. आणि ह्यांनी फक्त आणि ह्यांनी त्यांनी सांगितलं की नाही ती नंतरची होती.
ते सदस्य कोणा कट्ट्याचे तिकडचे?
लोकांना माहीत नसल्यामुळे किंवा दळणवळणाचा मार्ग म्हणजे कुठचा वाहतुकीचा मार्ग पण नव्हता त्यावेळी, म्हणजे लोकांना काय समजत पण नव्हतं. असं असताना सुद्धा की नाही त्यांनी ती झाडं नाही तुमचं एक्याऐंशीच्या नंतर तो ते घरं आहेत म्हणून त्यांनी प्रस्ताव तो त्याच्यामध्ये म्हणजे जसं झाडांचं वगळलं तसं ते घरांचं पण त्यांनी तसं केलेलं आहे की एक्याऐंशी एकोणीसशे एक्याऐंशी नंतरची घरं असल्यामुळे किंवा शहाऐंशीच्या नंतरची घरं असल्यामुळे तुम्हाला पेमेंट करता येत नाही असं म्हणून त्यांनी दोन्ही कारणं घातली आणि तो प्रस्ताव त्यांनी नामंजूर केला असं त्यांनी कळवलं आहे. पण हा नामंजूर केल्यामुळे धरणग्रस्त मोठं हे झाले ना, संकट आल्यासारखं, त्यांना काहीच मिळालं नाही. आणि ह्याच्यापूर्वी जे पेमेंट झालं त्यांचं एकरी अडीच हजाराप्रमाणे आणि हे म्हणजे
चार हजार
चार हजार,
वनकस आणि भातशेती वगैरे चार हजारांनी पेमेंट झालंय.
हं.
घरांचं पेमेंट लोकांना पंचवीस हजार, तीस हजार, चाळीस हजार अशा पद्धतीने मिळालं, पंधरा हजार.
पंधरा हजार.
मग नंतर आणि पुनर्वसन त्यांनी केव्हा केलं, एक्याऐंशीमध्ये संयुक्त मोजणी झाली आणि पुनर्वसन त्यांनी दोन हजार सहामध्ये केलं.
हम्म.
म्हणजे सव्वीस वर्षात त्यांनी हे घर कसं बांधणार त्याच्यामध्ये? आणि सव्वीस वर्षात जर तुम्ही म्हणताय ही न नंतरची घरं होती तर त्यांनी घरा रस्त्यावर राहायचं काय त्यांनी? तुम्ही लगेच ते नव्वदमध्ये त्यांचं पुनर्वसन करायला पाहिजे होतं ना. म्हणजे असं सगळं गोंधळात मांडून की नाही त्याने ह्या धरणग्रस्तांना पूर्णपणे अडचणीत आणि संकटात टाकलेलं आहे. तर ह्याच्यावर अन्याय होतोय आम्हावर म्हणून आम्ही हे ते प्रशासनाविरुद्ध सव्वीस तारीखला उपोषण हे केलेलं आहे. आणि अनाठाई तिलारी प्रकल्पाने सुद्धा पैसे अनाठाई म्हणजे कामावर खर्च केलेले आहे. आता ज्यावेळी आम्ही शिरंगे गावाचं पुनर्वसन गावामध्ये मागितलं, रिकाम्या जागेमध्ये जी शिल्लक राहते त्या जागेमध्ये मागितलं, त्यावेळी शासनाने सांगितलं, तिलारी प्रकल्पाने सांगितलं की अनाठ म्हणजे लाखो म्हणजे करोडो रुपये खर्च येणार, त्याच्यामुळे तिकडं पुनर्वसन आम्हाला जमणार नाही.
हं.
मग आजच्या स्थितीत की नाही रिंग रोडसाठी त्यांनी जवळजवळ दहा कोटी तरी खर्च केलेला आहे फक्त शिरंगेसाठी.
हं.
मग हे तुम्ही का केले आणि कोणासाठी केले?
रिंग रोडची कोणाला गरज आहे, कोणाची मागणी आहे? लोकांनी सगळ्या तिकडच्या जमिनी विकलेल्या आहे. मग जे आवश्यक आहे ते शासनाने दिलेलं नाही आणि अनावश्यक आहे ते शासन करतंय. मग हे तिलारी प्रकल्प.
आता बघा, प्रकल्प कितीचा होता, आता किती वर्ष झाली, हां, ते तुमचं सरकारचं तुमचं वाढ वाढतंय, बरोबर काय नाही? आणि आता जवळजवळ आमची आता पिढ्यानपिढीचा तिकडे गाव होता, शिरंगे गाव आमचा. त्यावेळेस जाणते लोकांनी काजू लागवड अशी फळझाडाची लागवड केली होती, पण ती बारा तेरा वर्षाची होती का? हां, जो प किती पिढ्यानपिढ्याची झाडं होती आमच्याकडे. हां, आणि जवळ तुमचे अधिकारी, वनकर्मचा वनकर्मचारी, तर प्रकल्पाचे कर्मचारी मिळून सर्वांनी टीम येऊन जवळजवळ प्रत्यक्षात जाग्यावर तिथं म मोजमाप केलं प्रत्यक्षात.
त्यावेळी त्यावेळी सर्वे करताना मी पोलीस पाटील होतो.
हां हां जर मला मला सांगा, जर म झाडं जर लहान असती तर केली नसती ना. पिढ्यानपिढीचं गाव, झाडं बरं मोठीच होती नाही ती. हां, त्या काजू लागवड होती, त्याच्यात आमचे लोक त्याच्यावर उदरनिर्वाह त्या काजूवरच करायची. पण दहा पंधरा बारा वर्षाची काजू लागवड क करून आम्हाला काय मिळणार होतं? पूर्वीच्या झाडा होत्या आमच्या ना काजू लागवडीच्या. हां, फणस, आंबे, काजू ह्या होत्या अगोदरच्या ना. हां, हा सरकारचा चुकीचा निर्णय आहे. बारा तेरा वर्षाचा त्यांनी एक्सप्लेन केलेला आहे ना आणि रे हे केलं आहे ना, वय मर्यादा घातली, ती साफ चुकीची आहे.
आणि आता त्या ऐंशी आणि एक्याऐंशी मध्ये जी संयुक्त मोजणी केली ना, त्या संयुक्त मोजणी पत्रावर तुम्ही म्हणजे धरणग्रस्तांचे सह्या घेतलेल्या आहेत का या शेतकऱ्यांच्या, त्या दाखवा, असं माहितीच्या अधिकारात मागितलंय मी, तर ते पण त्यांनी अजून दिलेलं नाही.
आणि
आणि जवळजवळ पंचेचाळीस कोटीचा त्यावेळी प्रकल्प आहे हा.
प्रकल्प होता. आता वा
मग पंचेचाळीस कोटीचा प्रकल्प दोन हजार कोटीवर गेला, मग तुम्ही पंचेचाळीस कोटीतच भागवायला पाहिजे होतं ना तो, मग तो दोन हजार कोटीवर का गेला? आणि धरणग्रस्तांना तुम्ही देताना तुम्ही ते नियमावली सांगताय आणि तुम्ही शासन जे खर्च करताय तो पंचेचाळीस कोटीचा, मग फार फार तुम्ही शंभर कोटीमध्ये करा, तो दोन हजार कोटीमध्ये कसा गेला?
दुसरं म्हणजे आमच्या प्रकल्प प्रकल्पवाले आमच्या गावामध्ये आले, उठा आता तुम्ही पाणी फुगणार तेव्हा तुम्ही चला, तुमच्या काय मागणी असेल तर आम्ही तुम्ही धीरे धीरे म्हणजे संपूर्ण पूर्ण करणार.
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
आमच्या शिरंगे शाळेमध्ये येऊन प्रत्यक्षात जे आमचे प्रकल्पाचे मुख्य अधिकारी पाटील साहेब होते त्यावेळी तिथं आले आणि आमची पूर्ण गावाची मिटिंग त्यांच्यानी घेतली. आणि जे तुमचे काय निर्णय असेल तर तुमचे आम्ही काय एकही काजू म्हणजे तुमचे उत्पन्नाचं असो, गोट्याचं असो, घराचं असो, काही जर असं तर तुमचे आम्ही ते हे करून यस करून देतो असं पण सांगितलं. पेमेंट असं तुमचं कुठलं असे पे पेमेंट शिल्लक ठेवणार नाही, पण तुम्ही एकदा शिरंगे सोडून तुम्ही नवीन पुनर्वसनमध्ये या, हे आम्हाला तुम्ही डायरेक्ट सांगितलं होतं अधिकारी मेन तिथं.
ते बाबा पाटील म्हणून होते, हे चीफ इंजिनियर म्हणून ते रिटायर झाले, त्याने हे सांगितलं होतं.
हां, बाबा पाटील म्हणून, हां पाटील साहेब, हां प्रत्यक्ष शाळेमध्ये सांगितलं, जवळजवळ पूर्ण गावाची आमची लोकसंख्या होती तिथं. हां, आणि आमच्या लोकांना ते काय माहीत नाही, एक अधिकार साहेब सांगतो मी तर ऐकायला पाहिजे, गाव खाली करायला पाहिजे, नाहीतर आम्ही ब ब त्याच्यात बुडून मरणार. हां, कोणाला पैशाचं हे नाही, पण आपल्या जीवाचं हे मोठं असतं ना. हां, साहेब कसं साहेबांनी सांगितलं आहे पूर्ण, तुमच्या काही मागण्या असेल ते एक शिल्लक ठेवणार नाही, जे तुमच्या मागण्या असेल ते पुनर्वसनमध्ये तुम्हाला जा गेल्यानंतर तुम्हाला लगेच तुमच्या पूर्ण करून देणार, हे पण सांगितलं. पण आता इथं आल्या पण तीच परिस्थिती अजूनपर्यंत जवळजवळ आता वीस वर्ष झाली, साधे रस्ते पण झालेले नाही. आमच्या मागण्या पूर्ण केल्या ते अजून काही तेरा मागण्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाही. कागदावर फक्त झाल्या असं तर त्यांनी वर वर पाठवलं. हां, आता जिल्हा परिषद तर ते जिल्ह्याकडे वर वर्ग केला म्हणून सांगतात ते अधिकारी. हां
आणि ते संघर्ष समितीने पाच लाखाचं जे धरणग्रस्तांना मान्य करून घेतलं ना, ते सुद्धा पैसे देताना आज पुनर्वसनवाले कितीतरी ऑडिट काढतात, ते सरळ देत नाहीत पैसे.
हां
मग तुम्ही एक मिनिट, मग ते लिस्टमध्ये तुम्ही नऊशे सत्तेचाळीस का कितीचं ते लिस्ट आहे ना, त्या लिस्टप्रमाणे तुम्ही द्या ना.
दुसरी गोष्ट म्हणजे हां
मग त्याची तुम्ही आणखी खातरजमा कसली करताय? ज्यावेळी त्यांनी धरणग्रस्त म्हणून दाखला दिला ना, त्यावेळी कलम कलम चार एकची नोटीस, कलम बाराची नोटीस पेमेंटची, ह्या सगळ्या नोटीसी घेऊन आणि त्याची पडताळणी करूनच दाखला दिलेला आहे. मग आता तुम्ही पेमेंट करताना मग आणखी तुम्ही कसली पडताळणी करताय?
दुसरा मुद्दा म्हणजे असा आहे की माझे स्वतःचा नऊशे सत्तेचाळीसमध्ये माझा विश्वनाथ आत्माराम घाटे दाखला आहे, बरोबर आहे नाही? आणि माझ्या दाखल्यावर त्यांनी त्यांनी काय काय लेटर काढलं काय, भाऊ नोकरीला चालेल, आमचा पूर्ण कुटुंबाचा एकच दाखला आहे, दोन जर दाखले असले तर ठीक आहे, बरोबर. आणि आमचा भाऊ प्रकल्पामध्ये कामाला कामाला आहे म्हणून आम्हाला त्यांच्यानी लेटर पाठवलं. कारण का तो मोलमजुरीवर त्यांनी काम केलं, तिथं दिवस भरले त्यावेळी त्यांना कामावर घेतलं, नाहीतर मध्ये मध्ये त्यांना ब्रेक दिलं होतं. हां, अशी त्यांना दोन तीन वर्ष मध्ये मध्ये ब्रेक दिले आणि दोनशे चाळीस दिवस भरले त्यावेळी त्यांना कामावर रुजू करून घेतलं. पण दाखल्याचा तिथं प्रश्न येत नाही, बरोबर काय नाही? हां, जर दाखला तुम्हाला तिथं शासनाकडे जमा झाला असेल तर मला दाखला मिळणार नाही, बरोबर आहे ना? मला तुम्ही दाखलाचा कुठल्या अटीवर दिला तुम्ही दाखला? तुम्ही विश्वनाथ आत्माराम घाडी ह्याला दाखला मिळाला आहे, बरोबर आहे ना? आणि माझा भाऊ कृष्ण आत्माराम घाडी हा नोकरीला सर्व्हिसला आहे, पण त्यांनी दोनशे चाळीस दिवस भरले त्यावेळी त्यांना कामावर रुजू करून घेतलं, नाहीतर नाही. आणि आता सांगतात का दाखल्यावर मध्ये ब्रेक एक वर्ष त्याला ब्रेक पण दिला आहे. जर दाखल्यावर लावला तर ब्रेक पण द्यायची काय गरज नव्हती, बरोबर? हां, जर दाखला त्याला लागला असेल तर मला द्यायची गरज नाही दाखला. हा शासनाचा चुकीचा आहे ना, बरोबर? हा माझ्यावर अन्याय आहे शासनाचा. हां, कारण का मला दाखल्याचे पैसे नऊशे चाळीसमध्ये माझ्या दाखल्याचे पैसे जमा आहे तिथं रेकॉर्डवर, पण मला देत देत नाही अजूनपर्यंत.
नऊशे चाळीस नंबरला आहे, हा नऊशे चाळीस नंबरला असं.
हां हां हां
आणि कसं तो धरणग्रस्त म्हणून जर लागला ना तर तो दाखला त्याने घ्यायला पाहिजे होता ना. हा, ते मग दाखला एकाच्या नावावर आणि सांगतात नोकरीला आहे म्हणून, ते चुकीचं आहे.
आणि मी पण साहेबांना त्यांना विचारलं आणि त्यांच्या म्हणलं बरोबर दाखला जर लागला त्यांना जर तर तुम्हाला द्यायची गरज नाही, आणि जर दाखला तुमच्याकडे आहे तर त्यांनी वास्तविक पेमेंट करायलाच पाहिजे, कारण का दाखला तुमचा आहे आणि दाखला कुटुंबाला एक आहे, दोन असते तर ठीक असं, बरोबर आहे ना? हां, पण दाख हा शासनाचा अन्याय आहे, कारण का दाखला माझ्या नावावर आहे. भाऊ दोनशे चाळीस दिवस पूर्ण झाले लागले भरले तेव्हा त्याला कामाला घेतलं, मध्ये एक दोन एक वर्ष त्याला गॅप दिली. हां, दाखला त्याच्या माझा दाखला त्याला जॉईन कर माझा विषय विषयच नाही, पण एका एकच दाखला माझ्या नावावर आहे, पण माझा दाखला त्याला लागला तर मला दिलं नसतं त्यांनी दा, दा, दाखला, बरोबर? हां, पण म मला त्या दाखल्याचे पैसे मिळायला पाहिजे.